हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज इथं मी ड्रेस शिवणार आहे, जो की कुर्ता असतो नॉर्मली मटेरियलवरचा, तो मला शिवायचा होता. तर असा पॅटर्न आहे तो ड्रेस ड्रेसवरती. तर बघू शकता असा पॅटर्न आहे, ह्याला प्रॉपर आधीचाच गळा आहे. सगळ्यांना असं वाटतं की हा जर आधीचा गळा असेल तर शिवणं किंवा cutting करणं फारच जास्त सोपं आहे, पण तसं नसतं. तर सगळ्यात आधी मी मापं घेणार आहे आणि मापं घ्यायची कशी हे आतापर्यंत मी सांगितलेलंच नव्हतं. मी घेतलेले त्याच्या आधी पण मापं अशी अंगावरून, पण अंगावर मापं घेताना नेमकी काय काय मापं घ्यायची तेच खरं तर समजत नाही. सगळे इथून इथून शोल्डर चेक करा, गळा रुंदी चेक करा, असे पण खूप जण म्हणजे सांगतात. ज्याचा त्याचा प्रत्येकाची सांगण्याची पद्धत वेगळी असते. तर मी इथं मी ज जशी मापं घेते तशी मला सांगणार आहे. तर ड्रेससाठी म्हणजे वरच्या कुर्तीसाठी आपल्याला काय काय मापं लागतात ते आधी सांगते. तर उंची, रुंदी, नंतर कमर कमर लागते आपल्याला, सीट घेर सुद्धा लागतो, बाहीची उंची आणि बाहीचं दंडघेर. बाहीची रुंदी तर काय आपण ते कॅल्क्युलेशन करून काढतो, त्याचं काही नाही. समोरचा गळा, पाठीमागचा गळा, इथे आपल्याला गळा रुंदी, शोल्डर, मुंडा ही तीन मापं लागतच नाही. सगळ्यांना असं वाटतं की ही तीन मापं लागतात, तर लागतात जर तुमच्याकडे चार्ट अवेलेबल असेल तर. जर तुमच्याकडे ऑलरेडी चार्ट आहे की कोणत्या साईजला किती शो मुंडा टाकायचा, किती शोल्डर टाकायचा, किती गळा रुंदी टाकायची, ह्या डिटेलमध्ये तुमच्याकडे चार्ट असेल तर तुम्हाला काहीच गरज नाही. सो आता माझ्याकडे तो चार्ट आहे, त्यामुळे मी ही तीन मापं घेणार नाही. तुम्ही सुद्धा चार्ट घेऊन ठेवा, तुम्हाला गुगलवरती कुठेही अवेलेबल असतो चार्ट, किंवा एखादे प्रोफेशनल टेलर असतात त्यांच्याकडे सुद्धा हे चार्ट अवेलेबल असतात. तुम्ही घेतले मागून तर ते तुम्हाला भेटतात, किंवा ऑनलाईन सुद्धा यूट्यूबच्या आता खूप साऱ्या बायकांनी चार्टचे व्हिडिओ आहेत ना ते टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर चला आता मी मापं घेते.
तर बघा, मापं घेताना सगळ्यात आधी चेस्टचा जो काही भाग आहे त्याचं माप घ्यायचं, म्हणजे आपलं जे साईज आपल्याला कळेल किती साईज आहे नेमकी. आणि एकदा साईज कळली की कुर्ता शिवणं खरं तर सोपं आहे, पण आपण बाकीची पण मापं घ्यायची. त्यानंतर कमरेचं माप घ्यायचं, कमरेचं झाल्याच्यानंतर सीट घेरचं माप घ्यायचं, छाती, सीट घेर, कमर हे तीन मापं घ्यावीच लागतील, फिटिंगसाठी ही मापं गरजेची असतात. तर बघू शकता मी कमरेचं झाल्याच्यानंतर सीट घेरसुद्धा इथं चेक करत आहे की नेमका सीट घेर किती आहे. त्यानंतर मी उंची इथं चेक करते. तर उंची चेक करताना खरं तर गरजच नाही उंचीची, कारण की रेडीमेड ड्रेस ना छोटे असतात, आपल्या उंचीपेक्षा छोटे हे असतातच, त्यामुळे उंचीची गरजच नसते. त्यानंतर समोरच्या गळ्याची उंची घ्यायची, किती डीप पाहिजे. आता पॅटर्न आहे तर काही काहींना पॅटर्न एवढी पूर्ण उंची हवी असते. तर त्यानंतर पाठीमागच्या गळ्याची सुद्धा उंची घ्यायची की पाठीमागचा गळा किती खोल ठेवायचा आहे, कमी जास्त.
ही तीन चार माप आहेत ना, एवढीच माप आपल्याला लागतात. त्यानंतर दंडघेर एक घ्यायचा, दंडघेराचं एक माप चेक करायचं. तर इथं मुंडा, शोल्डर, गळा रुंदी ही तीन मापं घ्यायची नाहीत, ती तीन मापं आपण चार्टवरून घेणार आहोत. तर आता मी इथं cutting करायला घेतलं आहे. तर बघा खालच्या साईडनं जो काही पाठीमागच्या भागाचा कपडा आहे तो आहे जॉईंटच आणि वरचा भाग आहे म्हणजे पुढचा भाग. तर हे दोन्ही मी सोबत कट करणार आहे, पाठीमागचा आणि पुढचा. त्यासाठी मी मधून असा चार फोल्डाचा कपडा आहे, म्हणजे याच्यामध्ये पाठीमागचा भागसुद्धा आहे खालच्या साईडनी, आतल्या साईडनी आणि हा वरचा पुढचा. तर त्यानंतर बघा आता हा पॅटर्न आहे. तर इथला गळा चेक केला तर तीन किंवा सव्वा तीन इंच गळा भरतोय, पण आपली तब्येतीवर आहे. तब्येत जर लहान असेल तर हा इतका ब्रॉड गळा खूप लूज वाटतं किंवा इकडचा पार्ट आहे ना मग आतले इनर्स वगैरे दिसतात. तर त्यासाठी आपण आपला जो रेग्युलरचा गळा आहे अडीच इंच तो घेणार आहोत. आपण इथं बोटने घेऊ शकलो असतो, पण याचा गळा जो आहे खूप जास्त खाली आहे, खाली म्हणजे उंची जास्त आहे. क ह्याची जर उंची कमी असती तर आपण इथं बोटने घेऊ शकलो असतो. तर बघा इथं मी अडीच इंच गळ्याची रुंदी ठेवली, सहा इंच शोल्डर ठेवला आहे, सहा इंच मुंडा ठेवला आहे. पुन्हा चेक करते बरोबर मुंडा आहे का नाही. त्यानंतर आता बघा ही एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, ती एक गोष्ट लक्षात ठेवा. तर इथं आपण मुंड्यासाठी पण लाईन केलेली आहे. तर बघा आपल्याला इथं तीन मापं लागतात, एक म्हणजे छाती, नंतर कमर, सीट घेर. आता ही मापं कशी घ्यायची तर पहिल्यांदा उंचीपासून सुरुवात करायची. पहिल्यांदा एक सात इंचावरती टिक करून घ्यायची, तिथून खाली एक सात इंच बघू शकता, पहिल्यांदा एक सात इंच, पुन्हा तिथून खाली एक सात इंच, पुन्हा तिथून खाली एक सात इंच सीट घेरसाठी. आता ही तीन मापं झालीत. पहिलं माप झालं छातीचं, दुसरं झालं कमरेचं आणि तिसरं झालं सीट घेर. एकदम सोपी पद्धत आहे ही माझी. मी अशाच प्रकारे आपली तिन्ही मापं टाकून घ्यायची. कधीही कुर्तीचं खाली वरती पाट, कमरेचा पाट कमरेच्या जागीच येईल. तर त्यानंतर मी इथं छातीची रुंदी टाकून घेतली आणि असा लाईन ड्रॉ करून घेतली. तर त्यानंतर आता इथं आपल्याला मुंड्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपण इथं समोरच्या मुंड्याला गोलाकार देतोय, बघू शकता एक इंचावरती, एक इंचावरती व्यवस्थित समोरच्या गळ्याला गोलाकार देऊन घेतला आहे. आणि आता cutting करून घ्यायचं. तर आता कट करताना काय करायचं, फक्त वरचा जो पार्ट आहे तो कट करायचा, म्हणजे फ्रंट पार्ट, बॅकला घ्यायचं नाही, बघू शकता, कारण की बॅक खाली आहे. आणि आता बॅकला घेताना काय करायचं, थोडासा मुंडा वाढवून घ्यायचा अशा प्रकारे. बघा अर्धा इंच एवढं वाढवून घेतलं आणि आता हे पूर्ण cutting करून घ्यायचं खालीपर्यंत, बघू शकता अशा प्रकारे खालीपर्यंत व्यवस्थित कट करून घ्यायचं. त्यानंतर आता ओपन करायचं. ओपन केल्यानंतर बघा आपले दोन भाग तयार झालेले आहेत. जे जॉईंट होतं ते आपण काढून घेतलं. आता हा बॅक पार्ट आहे. आता बॅक पार्टला आपल्याला गळ्याची उंची टाकायची आहे. पाठीमागच्या गळ्याची जी काही उंची असेल ते आता इथं आपल्याला बॅक पार्टसाठी टाकून घ्यायची आहे.
तर बघू शकता सगळ्यात आधी आपल्याला इथं हा जो काही मुंडा आहे किंवा शोल्डर ते चेक करायचं की बरोबर आहे का. त्यानंतर इथं गळ्याची रुंदी घेणार आहे अडीच इंच. शोल्डर आपला सहा इंच होता तो परफेक्ट आहे, त्याचा आपल्याला गरज नाही. आता जिथं गळ्याची रुंदी घेतलेली आहे तिथून खाली आपल्याला उंचीचा पॉईंट द्यायचा आहे. तर उंची मी पाठीमागच्या गळ्यासाठी साडेसात इंच घेतलेली आहे आणि पाठीमागचा गळासुद्धा मी गोलाकारमध्ये ठेवणार आहे. बघू शकता अशा प्रकारे गोलाकारमध्ये इथं मी पाठीमागचा गळा ठेवलेला आहे. तर इथं आपलं पाठीमागच्या भागाच्या गळ्याचं जे मार्किंग आहे ते इथं तयार आहे. आता कट करून घ्यायचं. तर खूप साधी सोपी पद्धत आहे माझी इथं टॉप cutting करायची, एकदम साधी आणि सिंपल अशी. तर मागचा पार्ट आपला कट करून झाला. आता पुढच्या भागाचा सुद्धा आपल्याला गळा कट करायचा आहे. तर बघू शकता आपण जर मधून पकडलं असतं तर काय होतं की कधी कधी जो लेस आहे ती लेस तुटली जाते. आपण इथं पूर्ण घेणार आहोत. तो बघू शकता आतल्या साईडनं मी थोडं थोडं कट करते, कारण ना हा गळा खूप ब्रॉड आहे. ब्रॉड आहे म्हणजे खूप खुलं खुलं दिसतं, पण जर गळा पूर्ण नाही घेतला तरीसुद्धा चांगलं दिसणार नव्हतं. तर मी माझ्या मापाची इथं कट करून घेतले आणि जो काही कपडा शिल्लक आहे आता त्यातून आपण स्लीव्ज कट करणार आहे. तर हा कपडा मी इथं स्लीव्जसाठी वापरते. त्यासाठी आधी मी सरळ कपडा व्यवस्थित करून घेतला आणि आता हा कपडा मी चार फोल्ड करणार आहे. बघू शकता पहिल्यांदा सिंगल केला, पुन्हा चार फोल्ड करून घेणार आहे. आणि एकदम साधं कॅल्क्युलेशन आहे. छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. बघू शकता छातीचा चौथा भाग आहे आठ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे साडेनऊ इंच आपली इथं रुंदी आहे स्लीवची. तर रुंदी पहिल्यांदा टाकून घ्यायची. तर परफेक्ट कपडा आहे रुंदी एवढा. त्यानंतर उंची टाकायची. तर मी उंची इथं कोपराच्या पुढे म्हणजेच की हातभर मी इथं उंची घेते, म्हणजे सोळा इंच उंची मी इथं टाकलेली आहे. तुम्हाला छोटी मोठी जेवढी हवी असेल तेवढी टाकू शकता. त्यानंतर पलीकडच्या साईडनं आपण जिकडनं उंची टाकलेली आहे तिकडनं एक इंच खुल्या भागाकडून तीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि अशा प्रकारे गोलाकार देऊन घ्यायचा, आतला एक बाहेरचा एक. दोन्ही गोलाकाराच्या मधलं अंतर हे अर्धा इंच असायला पाहिजे. जी काही मधली लाईन आहे खुला भाग तो अर्धा इंच असायला पाहिजे. तर खालच्या साईडनं आपण आता दंडघेर टाकणार आहे. तर दंडघेर प्लस दीड इंच शिलाई मार्जिन असं इथं कॅल्क्युलेशन आपण ठेवणार आहे. तर इथं बाहीचं आपलं जवळपास सर्व मार्किंग रेडी झालेलं आहे. आता ही बाही आपल्याला कट करून घ्यायची. तर सगळ्यात आधी बाहेरचा मुंड्याचा आकार आहे तो कट करून घ्यायचा, आतला करायचा नाही, आतला आपण नंतर करणार आहोत. तर बघा आता हे अशा प्रकारे ओपन करायचं आणि त्यानंतर आतला जो काही आकार आहे तो आपण इथं कट करून घेणार आहे. तर इथं बाह्या पण आपल्या cutting करून झालेल्या आहेत. आता आपण हा ड्रेस stichingसाठी घेऊया. तर बघा सगळ्यात आधी पुढच्या भागाला आपण इथं पट्टी लावून घेऊया. तर इथं मी दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे जी डबल फोल्ड केली अशा प्रकारे. तर क्रॉसमध्ये वगैरे पट्टी तिरकी कट करायची काही गरज नाही, सरळ पट्टी कट केली तरीही चालते. त्यानंतर इथं पाऊण इंच शिलाई मार्जिन सोडून बरोबर गळ्याचा जो काही लेस होती आधीची रेडीमेड गळ्याची लेस होती तिथपर्यंत आपण ह्या शिलाई करणार आहे. बघू शकता एकदम सावकाश असं इथं गळ्याला पट्टी जोडून घ्यायची.
तर मी जसं सांगितलं की आपण वरच्या साईडला थोडासा व्हाईट जो पार्ट होता तो जास्त घेतला होता, कारण की ना हा जो गळा आहे तो जास्त ब्रॉड होऊ नये यासाठी आपण थोडंसं कमी घेतलं होतं. त्यानंतर आता छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे इथे, बघू शकता अशा प्रकारे एकदम छोटे छोटे कट्स द्यायचे, म्हणजे आपली पट्टी जे काय आहे ते आतल्या साईडने उलटी होईल. तर त्यानंतर इथे एक दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई दिल्यानंतर जो कपडा आहे तो आतल्या साईडने पलटी होतो, जो पट्टीचा जो कपडा आहे तो. तर बघू शकता एकदम सावकाश इथं मी दाब शिलाई देऊन घेतली. तर आता मी इथं ह्या ड्रेसला पायपिंग करणार आहे. तर थोडंसं आतल्या साईडनं पलटी करून एकदम पायपिंगचा जसा गोलाकार असतो तसा पकडत मी इथं या ड्रेसला पायपिंग लावून घेते छोटी. तर बघू शकता एकदम सावकाश अशी मी इथं छोटी एकदम पकडत पकडत अशी पायपिंग मी इथं रेडी करते. तर तुम्हाला असंच जर पट्टी लावायची असेल तर ड नॉर्मल डबल फोल्ड करून शिलाई द्यायची, पण मला इथं पायपिंग हवी होती त्यामुळे मी इथं पायपिंग लावून घेतलेली आहे. त्यानंतर अजून पाऊण इंच शिलाई मार्जिन सोडून अजून एक साईडनी इथं आपल्याला शिलाई द्यायची आहे. तुम्हाला हात शिलाई करायची असेल तर नाही दिली तरी चालेल, हात शिलाई केली तरीही चालते, पण मी इथं काय हात शिलाई करत बसणार नाही. तर बघा पुढच्या भागाचा गळा आपला इथं रेडी झालेला आहे. आता आपण पाठीमागचा भाग जो काय आहे तो तयार करून घेऊयात. तर बघा इथं मी पाठीमागचा भागसुद्धा व्यवस्थित असा रेडी करून घेतलेला आहे. आता पाठीमागचा भाग सरळ, त्याच्यावरती वरचा पुढचा भाग उलटा ठेवायचा आणि शोल्डर जोडून घ्यायचे. तर बघा शोल्डरला नेहमी डबल शिलाई करायची, म्हणजे शोल्डर हलत नाही किंवा शिलाई उसवत नाही. तर इथं मी त्याच प्रकारे दुसरा शोल्डरसुद्धा इथं व्यवस्थित जॉईंट करून घेते. तर बघू शकता एकदम सावकाश असा मी इथं शोल्डर पण जॉईंट करून घेतला आहे. तर कुर्ती शिवणं नाही सगळ्यात जास्त सोपं आहे, ड्रेसमध्ये म्हणा ब्लाऊजमध्ये म्हणा, कुर्ती ही एकदम सिंपल आहे आणि पटकन स्टिच होते. तर आता जो काही एक्स्ट्राचा थोडासा पाक दिसतो ना तो आपण इथं कट करून घेणार आहे आणि इथं आपल्याला आता बाह्या जोडायच्या आहेत, तर त्यासाठी आज बाह्या रेडी करून घेऊया. तर बघा दंडघेराच्या साईडने आता आपल्याला इथं डबल फोल्ड करून शिलाई द्यायची आहे आपल्या हाताच्या साईडचा जो पार्ट आहे तो. तर इथं मी दोन्ही स्लीव्ज जे आहेत ते सोबतच रेडी करून घेणार आहे, वेगवेगळे असं रेडी करणार नाही, म्हणजे आपला टाईमही वाचतो आणि पटकनही होतं. तर इथं दोन्ही स्लीव्जला मी डबल शिलाई करून घेतली. तर आता या स्लीव्जला मी लेस लावणार आहे पुढच्या साईडनी, जो आपल्या हाताच्या साईड आहे तिकडनं. तर ही ड्रेसमधलीच लेस मी काढली होती, जी साईडनी होती ती, ते आता इथं व्यवस्थित मी लावून घेते, म्हणजे आपल्या बाहीला थोडासा लुक येईल किंवा ड्रेसही थोडा छान दिसेल दिसायला. तर हा ड्रेस प्युअर कॉटनचा आहे, त्यामुळे इथं मी अस्तरचा वापर केलेला नाही. तुम्हाला अस्तर लावायचा असेल तर लावू शकता, नाही लावला तरी चालेल. ड्रेसच्या कपड्यावरती आहे अस्तर लावायचा की नाही लावायचा. तर बघा इथं मी दोन्ही बाह्यांना लेस जी आहे ती जॉईंट करून घेतलेली आहे व्यवस्थित.
तर आता ह्या बाह्या आपल्याला ड्रेसला जॉईंट करून घ्यायच्या आहे. तर कुठल्या हाताची कुठली बाही आहे ना हे कळण्यासाठी बाह्या समोरासमोर ठेवायच्या, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि पाठीमागच्या बा भागाला आपला जो काय जास्त पार्ट आहे स्लीवचा तो आला पाहिजे आणि खोलगट भाग आहे तो पुढच्या साईडला आला पाहिजे. तर बघू शकता. तर आता कडेपासून आपण इथं स्लीव्ज लावायला सुरुवात करणार आहे, कारण की आपण एकदम करेक्ट स्लीव्ज कट केली त्यामुळे आपल्याला कमी वगैरे पडणार नाही आहे. तर बघू शकता इथं पाऊण इंचाचं शिलाई मार्जिन सोडत मी इथं स्लीव्ज जॉईंट करून घेते हलक्या हाताने, जास्त ओढायचं नाही, एकदम सावकाश अशी स्लीव्ज जॉईंट करून घ्यायची. बघू शकता एकदम सावकाश अशी मी इथं स्लीव्ज जॉईंट करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आता दुसरी बाहीसुद्धा मी इथं जॉईंट करून घेते. तर आता आपल्या इथं दोन्ही बाह्या रेडी करून झालेल्या आहेत. तर आता काय करायचं, जे कट्स आपण ठेवतो साईडनी कडेनी, त्या पायाच्या साईडनी जे कट ठेवतो ना तिकडे आपल्याला सिंगल फोल्ड एक शिलाई द्यायची आहे. बघा अशा प्रकारे एकदम सावकाश सिंगल फोल्ड शिलाई द्यायची सीट घेरापर्यंत, जिथपर्यंत आपला सीट घेर आलेला आहे तिथपर्यंत. ते का ते तुम्हाला नंतर कळेल पुढे. तर बघा जिथपर्यंत सीट घेरचा पॉईंट होता तिथपर्यंत आपण शिलाई देऊन घेतली. सेम त्याच पद्धतीने अलीकडच्या पार्टलासुद्धा शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे सावकाश शिलाई देऊन घ्यायची अलीकडच्या भागाला सुद्धा. तर इथं दोन्ही पार्टला मी एक सिंगल शिलाई देऊन घेतलेली आहे, म्हणजे सिंगल फोल्ड केलं होतं. आता हा ड्रेस आपण फिटिंग करूया. फिटिंगसाठी तर पहिल्यांदा दंडघेराचा जो काही पॉईंट आहे तो पॉईंट द्यायचा. तर बघू शकता पहिल्यांदा दंडघेराचा पॉईंट, मुंड्याचा पॉईंट जो काही तुमचा असेल तो व्यवस्थित पकडत इथं आपण आता हा ड्रेस फिटिंग करून घेऊया. तर बघा एकदम सावकाश फिटिंगचे पॉईंट इथं द्यायचे. तर इथं अस्तर आपण वापरलेला नाही आहे, त्यामुळं ड्रेस स्टिच करताना खरं तर जास्त सोपं जातं. फक्त गळ्याचं फिनिशिंग आहे ते अस्तर जर यूज केला असता तर गळ्याचं फिनिशिंग जास्त चांगलं येतं बिना अस्तरच्या ड्रेसपेक्षा. तर बघा एकदम आपण जे शिलाई मार्जिन सोडलं होतं फिटिंगचं, तर अशा प्रकारे ड्रेस पकडत आपल्याला फिटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम सावकाश असा मी हा ड्रेस फिटिंग करते. तर बघा आता आपला सीट घेरच्या तिथं हा पॉईंट आलेला आहे. सीट घेरच्या तिथं आल्यानंतर खालचे दोन्ही पार्ट व्यवस्थित पकडायचे आणि सरळ खालीपर्यंत टीप द्यायचे आहे. खालीपर्यंत म्हणजे पूर्ण उंचीला अशा प्रकारे. तर आता तुम्ही म्हणाली तर कट्स तर दिलाच ना, आपला कटचा ड्रेस आहे, तर त्यासाठी काय करायचं आहे, ओपन करून घ्यायचा ड्रेस अशा प्रकारे. आणि जे आपण सिंगल सिंगल फोल्ड केलं होतं तिथून आता दुसरी शिलाई द्यायची वरून. बघा अशा प्रकारे दोन्ही साईडला दाबून सावकाश करायचं हे काम, कारण पलीकडच्या साईडचा कपडा अलीकडे सुईच्या खाली येऊ शकतो, त्यामुळे थोडं लक्ष देऊन करायचं.
बघा अशा प्रकारे जिथपर्यंत आपला सीट घेर आहे तिथपर्यंत हा पॉईंट सरळ घेऊन यायचं, म्हणजे ही शिलाई सरळ चालवायची, बिलकुल वाकडी तिकडी करायची नाही. आणि जिथे सीट घेर आलेला आहे तिथून आता हा आपल्याला ड्रेस फिरवायचा, इथं एक दोन शिलाई एक्स्ट्रा द्यायच्या. त्यानंतर तीच प्रोसेस सेम अलीकडच्या साईडला पण यूज करायची. बघू शकता अशा प्रकारे एकदम सावकाश. ह्याने होतं असं की फिनिशिंग इतकं परफेक्ट दिसतं, जे कट्स आहे आणि नवीन शिकणाऱ्याला सुद्धा येतं, कारण पहिल्यांदा आपण ज्यावेळेस स्टिच करतो त्यावेळी आपल्याला हे जे कडेचे कट्स असतात ते बरोबर देता येत नाही. आता काय करायचं, जी मधली शिलाई आधी आपण जॉईन करताना दिली होती ती खोलून घ्यायची, म्हणजे आपले कट्स खुले होतील. बघू शकता अशा प्रकारे मी ओपन करून घेतलं सीट घेरपर्यंत, जे आपला पॉईंट होता सीट घेरचा तिथपर्यंत. बघू शकता अशा प्रकारे. आणि आता याचं तुम्ही फिनिशिंग बघू शकता, कसलं परफेक्ट असं फिनिशिंग आहे, एकदम प्रोफेशनल. तर तुम्हीसुद्धा ही टिप माझी नक्की फॉलो करा, ह्यामुळे होईल असं की ड्रेसचं फिनिशिंग खूप छान परफेक्ट असं येतं. तर नक्की पद्धत वापरा. तर बघा आता आपला इथं पूर्ण ड्रेस स्टिच करून दाख झालेला आहे. तर तुम्हाला सरळ पूर्ण लुक दिसावा यासाठी मी एकदम उभा कॅमेरा ठेवून इथं शूट केलेला आहे. तर बघू शकता अगदी परफेक्ट असा आपला इथं कुर्ता स्टिच झालेला आहे. याचे गळे मी जसं सांगितलं होतं थोडेसे ब्रॉड आहेत, जरी आपण छोटं घेतला होता तरीसुद्धा थोडा मला ब्रॉड इथं वाटत होता. आणि याची बाहीसुद्धा आपण फुल घेतली होती. आणि त्याचबरोबर जे साईडचे कट्स आहेत का नाही ते कट्ससुद्धा इतके परफेक्ट लागले गेले आहेत, भरपूर असे व्यवस्थित लागले गेलेले आहेत. सोबतच आपण इथं ह्या ड्रेसवरची पॅन्ट ट्राउझर शिवलेली आहे, बघू शकता मी वेअर केलेली आहे. जर पॅन्टचं cutting stiching तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट करा, मी तो सुद्धा व्हिडिओ अपलोड करेन. आणि तुम्ही बघू शकता आपले साईडचे कट्स आहेत ते किती परफेक्ट आलेलं आहे आणि पाठीमागचा गळासुद्धा अगदी व्यवस्थित आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा.